आव ग मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
आओ ग मम्मी.
पिंट्या.
आओ ग मम्मी.
पण मला सोन्यासारखे 17-18 लेकरं आहे हो. दोन चार कमी सांगितले का? नाही, हाय तेवढे सांगायला काय हरकत आहे बरं का. 17-18 लेकरं आहे. तुम्हाला माझा नंबर एकचा पिंट्या दाखवते बरं का. हो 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 हो. मावशांनो, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन? कसा दिसतोय माझा धर्मेंद्र? कसं बसलाय बघा की जसं काय बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या वर सरक. पिंट्या, मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली बिकली करशील. बाया म्हणायच्या मम्मी का बालाजीला जाऊन आली की काय. पिंट्या, पायाची आडी मार की. असा धर ना, मम्मीला धरून बस की. हा पिंट्या, एवढा कशाला दूर सरकतो बाळा, तुझीच मम्मी आहे की. अहो हा माझा नंबर एकचा पिंट्या. पिंट्या मम्मीचा गाळा आवाज आयला. काय सांगावं पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की जोरात आव ग मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
आओ ग मम्मी.
पिंट्या.
आओ ग मम्मी.
पिंट्या हुशार आहे, अगदी बापावर गेलाय मुडदा. काय खातो कोणास ठाऊक, नुसता जडच्या जड लागायला मेला. अहो हा माझा पहिला लॉकडाऊन मधला पिंट्या. किती महिन्याचा असेल हो? अवा अवा आत्ताशिक 1.25 महिना झालाय पिंट्याला, अजून दुधाचे दात पण नाही आले.
6 महिन्याचा.
काय सांगावा, अगदी बापावर गेलाय मुडदा. पिंट्या कोण्या गिरणीचं पीठ खातो कोणास ठाऊक, नुसता जडच्या जड लागायलाय. रामदेव बाबाचा आटा खातो का काय कोणास ठाऊक. मावशांनो ठेवते खाली, कंबर कटकन मोडन. पण असो पिंट्या, तुझी चुन्याची डबी लय टोचायली, उतर खाली. गायच्या पोरचा पिंट्या दिसतोय.